S M star Marathi.
नमस्कार, S M star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
मी शंकर पांडुरंग चव्हाण, अध्यक्ष, माननीय आर आर पाटील बहुउद्देशीय समाजसेवा संस्था शिरढोण संचलित भागीरथी इंग्लिश मिडियम स्कूल शिरढोण या शिरढोण ठिकाणी गेली पंधरा वर्ष आमचं हे इंग्लिश मिडियम स्कूल अतिशय उत्तम रीतीने सुरू आहे. आमच्या शाळेत जवळपास सहाशे विद्यार्थी आज नर्सरी ते बारावीपर्यंतचं शिक्षण घेत आहेत. या शैक्षणिक वर्षाचे विज्ञान प्रदर्शन कवठेमहांकाळ तालुका लेवलचे पंचायत समिती कवठेमहांकाळ शिक्षण विभाग आणि भागीरथी इंग्लिश मिडियम स्कूल शिरढोण यांच्या संयुक्त विद्यमाने आमच्या ह्या भागीरथी इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये तेवीस चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संपन्न होणार आहे. या विज्ञान प्रदर्शनाचा या परिसरातील पालकांनी, विद्यार्थ्यांनी, विज्ञानप्रेमींनी सर्वांनी लाभ घ्यावा अशी मी विनंती करीत आहे.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी S M star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.